जय शिवराय. काय म्हणाले होते भुजबळ साहेब तुम्ही? आम्ही तुफानातले दिवे. अरे, तुफानाविरुद्ध तर ते मराठे लढले, अस्मानी पण आणि सुलतानी पण. तुम्ही जर स्वतःला सिंह समजत असाल तर सिंहाचा जबडा फाडणारी आमची जात आहे. कोणी नेता निवडला, कोणी पक्ष निवडलं, पण आमच्या पाटलांनी आरक्षणाच्या लढाईत आमचा समाज निवडला. कुण्या पाटलाने कोणाची आंजी पणजी नाचवली होती? अरे, खरं तर तिच्या पोटाची भूक या पाटलांनीच भागवली होती. छगन भुजबळ साहेब, डिवचू नका त्या पाटलांना आणि स्वतःचं गठुडं उचकून घेऊ नका, कारण त्यांच्याकडे अशी बंदूक आहे की तुमचं गाठोडं उचकायला त्यांना वेळ नाही लागणार. आणि लोकांना चांगलंच माहिती आहे की त्यांनी जर एखादी गोष्ट मनावर घेतली तर ती त्याची जिरावल्याशिवाय सोडत नाही. विसरले का साहेब तुम्ही? दंड थोपटून त्यांनी मुंबई काबीज केली होती आणि रखेल दिल्लीचा एल्गार बोलला होता. जाऊन बघा कशी थरथरते ती दिल्ली, कारण तिने पण कधीतरी या मराठ्यांचा अवतार बघितला होता. कारण जेव्हा जेव्हा मराठा लढतो तेव्हा तेव्हा हा इतिहास घडतो. मराठी लढले ते कायद्याने लढले साहेब, त्यात तुम्ही विरोध करू नका, कारण संविधानामध्ये नमूद होतं आणि त्या संविधानापेक्षा तुम्ही तरी मोठे नाही साहेब. तुम्ही किती गुणाचे आहे हे तुमच्या समाजालाच काय, अख्ख्या जगाला माहिती आहे. म्हणून GR करण्याची तुमची लायकी नाही. जय भीम, जय शिवराय, जय संविधान.